यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी दरोड्यात.
नाही, पण मग तो तोच द्या मग.
यवत रेल्वे स्टेशन या ठिकाणी घातलेल्या दरोड्यातील चार आरोपी पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतले आहेत.
पण तो उद्या ती ती माहिती जाईल ना शुक्रवारची, कारण सोमवारी त्यांची मीटिंग आहे, सोमवारला ती माहिती. ठीक आहे, करून घ्या. पण एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पण ओरिजिनल टाका बरं का, नाही तर लायसन्स ओएस लायसन्स टाका, नाही तर प्रॉब्लेम आहे. झालं का रेडी? यांना बेड्या टाका, यांना बेड्या टाका. हे सगळ्यांना बेड्यात टाका, रस्सी बेडीत ठेवा. काल रात्री साडेदहाच्या सुमारास एक घटना घडली, ज्यामध्ये यवत स्टेशन ह्या ठिकाणी एका घरामध्ये काही अज्ञात इसम हे घुसले होते. त्यामध्ये सुरुवातीला ते घर जे आहे ते वस्तीवरचं घर असून आजूबाजूला कुठल्याही प्रकारची घरं नाही. त्या घरातल्या ज्या महिला आहेत त्यांच्या असं लक्षात आलं की आजूबाजूला कुत्रे भुंकत आहेत आणि आवाज होतोय, म्हणून त्यांनी त्यांच्या पतीला सांगितलं असता पतीने पहिले टॉर्च घेतला, खिडकीतून मारून बघितला, मग गच्चीवर जाऊन बघितलं आणि नंतर तो बाहेर गेला असता त्यांच्या पतीवर हल्ला करण्यात आला. ह्या फिर्यादी महिलेच्या पतीवर हल्ला केल्यानंतर हे आरोपी त्यांच्या घरात घुसले आणि त्या फिर्यादी महिलेचे सासू, नणंद आणि सासरे ह्यांच्यावर हल्ला केला. घाबरून जाऊन ह्या फिर्यादी महिलेने स्वतःला बाथरूममध्ये कोंडून घेतला आपल्या लहान मुलासोबत आणि शेजारचे जे त्याचे शेजारी आहेत त्यांना फोन करून बोलवून घेतला. ते शेजारचे आल्यावर हे चोरटे तिथनं पळून गेले. ते पळून जात असताना त्यांनी त्यांच्यावर दगडफेक सुद्धा केली. ही घटना जशी झाली त्याबरोबर लगेच त्यांनी पोलिसांना फोन केले आणि आमचा यवतचा स्टाफ हा सगळं तिथे पोचला. काल रात्रभर आज दिवसभर प्रचंड मेहनत घेऊन ह्याचं सगळं तांत्रिक विश्लेषण करून काही आरोपी आम्ही निष्पन्न केले आणि आज संध्याकाळी जवळपास साडेपाचच्या सुमारास हे सगळे आरोपी आम्ही ताब्यात घेतले आहेत. ह्याबद्दलचा पुढचा तपास हा सुरू आहे.
आत्ता सध्या जे हे जे घटनेमध्ये दिसतात ते सर्व पर राज्यातील दिसतात, तर या भागामध्ये गुऱ्हाळामध्ये बरेचसे परराज्यातील व्यक्ती आहेत, याची नोंद पोलीस स्टेशनमध्ये घेणार का म्हणजे पुढच्या भविष्याच्या दृष्टीने?
आम्ही ह्या पूर्वी पण ह्या संदर्भातली नोंद घेतली होती. आमच्याकडे जवळपास साडेतीनशे कामगारांचा एक डेटाबेस होता, परंतु बरेचदा ही लोक जे आहे ते पंधरा दिवस, महिनाभर, दीड महिना इथे काम करतात आणि परत आपल्या गावी परत निघून जातात. सो आता ह्याच्या पुढे जे आहे ते जे पण जे काही लोक इथे आपल्या इथे इतरांना काम देत असतील तर त्याची माहिती वेळोवेळी पोलीस स्टेशन सोबत शेअर व्हावी ह्या संदर्भातली व्यवस्था आम्ही ह्या पुढे करणार आहोत.
सर, केडगाव आणि परिसरामध्ये गुऱ्हाळांचं मोठ्या प्रमाणात हे आहे आणि तिथं अतिशय परप्रांतीय आहे. काही परप्रांतीयांनी काही मुलींवर अत्याचार बी केलेत, आपल्याकडे गुन्ह्याची नोंद आहे. तर अशा लोकांसाठी आपण विशेष असं काय काम करणार आहात किंवा काय संदेश देणार आहात?
नाही, इथे हा इथला स्थानिक व्यवसाय आहे आणि अनेकांचा तो रोजीरोटीचा एक व्यवसाय आहे, परंतु हे करत असताना त्यांनी आपण कोणाला नोकरीमध्ये ठेवतो आहे आणि कशा स्वरूपाचं काम त्याच्याकडनं घेतोय ह्याच्याबद्दलची किमान माहिती पोलीस स्टेशनला देणं अपेक्षित आहे, जेणेकरून अशा स्वरूपाचा जेव्हा गुन्हा घडतो तर तेव्हा एकतर आधीच जर माहिती असेल, पोलिसांकडे जसा डेटाबेस असेल तर त्या व्यक्तीवर आपली माहिती पोलिसांकडे आहे ह्या बाबतीमधला जरा अंकुश राहतो, त्याच्या मनामध्ये ह्या संदर्भातली भीती असते. दुसरं, अशा प्रकारची जर एखादी घटना जर घडली तर ती तात्काळ आम्हाला त्या अनुषंगानं डिटेक्शन करायला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी ह्या सोप्या होतात. परंतु ज्या प्रकारे मजुरांची इथे ये जा आहे तर ते बरेच मोठ्या प्रमाणावर मजूर येतात, काही दिवस काम करतात आणि परत चालले जातात, ही वस्तुस्थिती आहे. तर ह्याच्यामधनं काय मार्ग काढता येईल तो सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
जे स्थानिक गुऱ्हाळ मालक आहेत त्या लोकांनी त्यांना गुऱ्हाळ चालवायला दिलेली आहे, तर जे स्थानिक मालक आहेत त्यांनी त्यांचा डाटा ठेवून तुमच्याकडे द्यावा, अशा स्वरूपाचं आव्हान मी.
हो, हीच अपेक्षा आहे त्यांच्या. अशा स्वरूपाचं ह्या पूर्वी आवाहन केलं होतं. मी जसं आपल्याला सांगितलं की आम्ही ह्या संदर्भातला डेटाबेस सुद्धा इथे बनवला होता आणि तो वेळोवेळी अपडेट सुद्धा होतो. आता ह्या घटनेच्या पार्श्वभूमीवर त्याची जी इंटेन्सिटी आहे ह्या ऍक्टिव्हिटीची ती अजून वाढवण्याची आवश्यकता आहे.
सर, ह्या आरोपींनी ज्यावेळेस संबंधित लोकांना मार दिला तो मार देण्याच्या ऐवजी म्हणजे इतकं स्पीड दिलंय मारताना की ते लूटमारी न करता जीवे मारण्याचा हेतू होता की काय त्यांचा?
नाही, मी आता जे बाहेर बोललो तेच मी आता सांगतोय की जोपर्यंत माझ्याकडे कम्प्लीट इन्फॉर्मेशन नाही आहे तोपर्यंत मी असं सांगू शकणार नाही. सकृत दर्शनी तर जे आरोपींशी मी स्वतः इंट्रोगेट केलं, सकृतदर्शनी त्या आरोपींना जवळपास तासभर इंट्रोगेशन केल्यानंतर असं लक्षात येत आहे की त्या घरामध्ये चोरीच्या उद्देशानेच हे गेले होते, इतर कुठलाही उद्देश नव्हता असा आरोपींनी इनिशियल कबुली दिली आहे. पुढे तपासामध्ये अजून काही निष्पन्न झालं तर ते आपल्यासोबत शेअर करण्यात येईल. ठीक आहे, thank you.
Sir, एक मिनिट, एक मिनिट, हिंदीमध्ये.
हिंदी में.
यवत पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. दरोड्यातील चारही आरोपी यवत पोलिसांनी अटक केली आहे.